बातमी रविकांत तुपकर यांनी केलेल्या वक्तव्याची. सोयाबीन खरेदी सुरू करा अन्यथा मुंबई जाम करू, तुपकर यांनी केंद्राला निर्वाणीचा इशारा दिलाय. रविकांत तुपकर यांनी सरकारला निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. शासकीय सोयाबीन खरेदी सुरू करा अन्यथा मुंबई जाम करू, शेतकऱ्यांना घेऊन मुंबईला येणार असं रविकांत तुपकर म्हणाले. तर शेतकऱ्यांकडे राहिलेले सोयाबीन अरबी समुद्रात फेकून देणार असा इशारा देखील त्यांच्याकडून देण्यात आलाय.
सोयाबीन उत्पादक शेतकरी तसाच अडचणीत आहे आणि त्यात आता सरकारने सोयाबीनची खरेदी बंद केलेली आहे, त्यामुळे शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर जाऊन उभा झालेला आहे. आता किती शेतकऱ्यांच्या संयम तुटायची तुम्ही वाट बघणार आहात? 4892 रुपये भाव एक तर आम्हाला परवडत नाही, 3,500-4 हजारात ते सोयाबीन विकावं लागणार आहे आणि प्रत्यक्ष एका क्विंटलचा उत्पादन खर्च आम्हाला 7,000-7,500 हजार रुपये आलेला आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं जगणं सरकार मान्य करणार आहे की नाही करणार आहे? शेतकऱ्यांच्या पोरांचा संयम तुटायची वाट बघू नका, सरकारला आमचं सांगणं आहे. अन्यथा या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन सोयाबीन तर अरबी समुद्रात फेकूच फेकू, पण आम्ही सगळे सोयाबीन उत्पादक शेतकरी आता मुंबई सुद्धा जाम केल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवा.